नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्राला मराठा आंदोलन किंवा आरक्षणासाठी मराठा आंदोलन हे काही नवीन नाही आहे. मराठा समाजाची अनेक वर्षांपासूनची आरक्षणाबाबतची एक मागणी राहिली आहे. पण साधारणतः आपण एक पंधरा वर्षापासूनचा जर का एक आढावा घेतला तर devendrafadnavis हे दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाचं एक मराठा आंदोलन सगळ्या महाराष्ट्राने अनुभवलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाखो मराठे, एक मराठा लाख मराठा अशी हाक देत लाखो मराठे हे मुंबईकडे आले आणि त्यावेळेला मुख्यमंत्री होते devendrafadnavis. खरं तर अत्यंत तणावाचं सगळं वातावरण होतं त्याही वेळेला. मुख्यमंत्र्यांवर सुद्धा प्रचंड प्रेशर होतं, दबाव होता आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष हे देवेंद्र फडणवीसांकडे लागलेलं होतं. कारण एक तर devendrafadnavis हे अत्यंत नवीन, पहिल्यांदाच मुख्यमंत्री झालेले महाराष्ट्राचे, त्यातून ब्राह्मण मुख्यमंत्री, आणि एकीकडे हा सगळा मराठा समाजाचा आंदोलन जे मुंबईत येऊन धडकलं. आता ये हे आंदोलन devendrafadnavis कसं हाताळतात, काय करतात, हे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं. पण त्याही वेळेला देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत शांततेनं, अत्यंत संयमाने हे सगळं मराठा समाजाचं आंदोलन हे हाताळलं. मराठा आंदोलकांना त्यांनी काही आश्वासनं दिली आणि त्यानंतर devendrafadnaviसांनी मराठा समाजाला आरक्षण सुद्धा देऊ केलं, जे हायकोर्टामध्ये टिकलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांची सत्ता गेली, महाविकास आघाडीची सत्ता आली आणि हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये मात्र रद्दबातल ठरवलं गेलं. पण दोन हजार बावीसमध्ये मराठा समाजाला एक नवं नेतृत्व मिळालं जरांगे पाटील यांच्या रूपानं. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा एक नवा चेहरा आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीतनं आपल्या आंदोलनाला सुरुवात केली. पण त्यावेळेला जरी महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेत असलं, म्हणजे भाजपचं सरकार सत्तेत होतं, पण मुख्यमंत्री होते हे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंच्या काळामध्ये या आंदोलनाला सुरुवात झाली. जवळपास दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस सहा ते सात वेळा मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सहा ते सात वेळा आंदोलन केलं.
पण तेव्हा मुख्यमंत्री मी म्हटलं तसं होते ते म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे वारंवार जरांगे पाटलांना भेटायला गेले. त्यांनी वेळोवेळी जरांगे पाटलांचं आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. काही प्रसंगी त्यांनी जी आर सुद्धा दिला आणि आश्वासित सुद्धा केलं. पण या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटलांचं टार्गेट होतं ते म्हणजे devendrafadnavis. आता या वेळेला devendrafadnavis मुख्यमंत्री नव्हते, मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे, devendrafadnavis गृहमंत्री होते. पण सातत्याने मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष केलं देवेंद्र फडणवीसांना. अत्यंत जहरी टीका त्यांनी फडणवीसांवर केली. कधी कधी तर मनोज जरांगे पाटील यांची भाषा ही अगदी खालच्या पातळीवर गेली. आत्ता देखील आपण नुकतंच बघितलं की हे आंदोलन मुंबईमध्ये होतं. पाच दिवस मराठा आंदोलक मुंबईमध्ये होते. या वेळेला सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या आईबद्दल काही भाष्य केलं की ज्यामुळे भाजपमधले नेते संतप्तही झाले. म्हणजे थोडक्यात मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की जरांगे पाटलांनी सातत्याने लक्ष केलं ते म्हणजे देवेंद्र फडणवीसांना. आणि आता या वेळेला जेव्हा आंदोलन पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी उभारलं तेव्हा मुख्यमंत्री होते ते म्हणजे मुख्यमंत्री आहेत ते म्हणजे devendrafadnavis. एकोणतीस ऑगस्टला लाखोच्या संख्येनं मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आले. त्यांनी इशाराच दिला होता की एकोणतीस तारखेला आम्ही मुंबईत धडकणार आणि त्याप्रमाणे मराठ्यांचं हे वादळ मुंबईत आलं. पाच दिवस मराठा आंदोलक मुंबईमध्ये जणू ठाण मांडून बसले होते. पूर्ण मुंबई ठप्प झाली होती. जणू मुंबईला या आंदोलकांनी वेढा दिलाय अशा पद्धतीची स्थिती होती. आणि पुन्हा एकदा सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते devendrafadnavis या माणसाकडे. आता तर ते मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना आता ते काय भूमिका घेतात, कारण इतक्या तणावाचं वातावरण होतं, अशी ही चर्चा होती की एक छोटीशी चूक सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या अंगलट येऊ शकते. चर्चा अशीही होती की या आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावाही लागेल किंवा केंद्रीय नेतृत्व देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदावरनं हटवून एखादा मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी देईल. परंतु याही वेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मराठा आंदोलकांचं हे आंदोलन, जरांगे पाटलांचं हे आंदोलन अत्यंत शांतपणाने, म्हणजे जरांगे पाटलांनी सातत्याने जेवढे काही म्हणून टीका, जहरी टीका ही देवेंद्र फडणवीसांवर केली, त्याला एका वाक्यानं, एका शब्दानं सुद्धा फडणवीसांनी कधीही प्रत्युत्तर दिलं नाही. खरंच ही गोष्ट खूप अवघड असते. आपल्याला एखादा माणूस सातत्याने बोलतोय आणि आपण शांत राहणं, तो संयम टिकवणं हे खूप अवघड असतं, पण देवेंद्र फडणवीसांनी ते केलं. याही आंदोलनाच्या बाबतीमध्ये आता तुम्हाला मी सांगतो म्हणजे काय परिस्थिती होते. तणाव होता, मुंबई वेठीला धरली गेली होती, मुंबईमध्ये आंदोलक लाखोच्या संख्येनं होते, मुंबई ठप्प झाली होती, तणाव मुख्यमंत्र्यांवर वाढत होता, कारण हे आंदोलन काही जरी छोटीशी घटना घडली असती तर हे आंदोलन पेटलं असतं, चिघळलं असतं आणि मग त्यातून नको ते प्रसंग सुद्धा उद्भवले असते. त्यामुळे devendrafadnavis अत्यंत संयमाने, शांततेनं आणि अभ्यासपूर्ण पावलं टाकत होते. एकीकडे devendrafadnavis स्वतः या सगळ्यामध्ये लक्ष घालून अभ्यास करत होते की मराठा समाजाला आपण काय देऊ शकतो. दुसरीकडे मंत्री मंत्र्यांची जी समिती होती ती समिती अभ्यास करत होती. तिसऱ्या पातळीवर सगळे जे कायदे पंडित आहेत त्यांचा अभ्यास चालू होता, शिंदे समिती समितीचा अभ्यास चालू होता आणि यातनं नेमका मार्ग काय काढायचा यावर devendrafadnavis हे सातत्याने लक्ष ठेवून होते. म्हणजे दिसायला तर चित्र असं दिसत होतं की या महाराष्ट्राला मुख्यमंत्री devendrafadnavis आहेत आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत जे मराठा समाजाचेच आहेत, म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे मराठा समाजातनंच येतात. परंतु यावेळी पाच दिवसांमध्ये हे दोन मुख्यमंत्री कुठेही आपली भूमिका स्पष्ट करत नव्हते, मांडत नव्हते आणि त्यामुळे ज्याला आपण म्हणतो ना फ्रंटवर लढत होते ते devendrafadnavis. पण याही वेळेला हे आंदोलन यशस्वीरित्या संपवणं किंवा यशस्वीरित्या थांबवणं आणि ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करून त्यांचं समाधान करून देवेंद्र फडणवीसांनी हे आंदोलन यशस्वी करून दाखवलं, म्हणजे यशस्वी केलं. मनोज जरांगे पाटलांच्या जवळपास सगळ्या मागण्या मान्य केल्या. इव्हन अजून एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा सांगायचा राहिला, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील सातत्याने एका मुद्द्यावर अडलेले होते, ते म्हणजे सरसकट सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हा जो त्यांचा सरसकट शब्द होता तो सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगे पाटलांना मागे घ्यायला लावला. इतकं कसब, इतकी ती नीती देवेंद्र फडणवीसांनी अवलंबली आणि मनोज जरांगे पाटील यांचं हे आंदोलन यशस्वी झालं, त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आणि जो एक तणाव होता, ताण होता, टेन्स होता तो सगळा निवळला. आणि त्याच रात्री म्हणजे दोन ऑग सप्टेंबरच्या रात्री मराठा आंदोलक आपल्या घरी विजयाचा गुलाल खेळत मुंबई त्यांनी सोडली. म्हणजे या वेळेला सुद्धा देवेंद्र फडणवीसांचं जे कसब आहे ते महाराष्ट्राला बघायला मिळालं. जेव्हापासून devendrafadnavis दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हापासून ते आज तागायत दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातला भाजपा जो आहे तो मजबूत करणं, तो वाढवणं हे काम देवेंद्र फडणवीसांनी केलं. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातला सगळ्यात बलाढ्य पक्ष म्हणून देवेंद्र फडणवीसांनी भाजपला पुढे आणलं. जवळपास एकशे चौतीस जागा या विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये भाजप जिंकलं आणि एक बलाढ्य पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये समोर आला. हे सगळं जे श्रेय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्ताचं जे आंदोलन होतं अत्यंत कठीण होतं, हे devendrafadnavis कसं टॅकल करतात हे बघणं फार महत्त्वाचं होतं, पण तेही देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं आणि त्यामुळे आता केंद्राकडनं देवेंद्र फडणवीसांना काहीतरी मोठं गिफ्ट मिळणार याची चर्चा आता गेल्या दोन दिवसांपासून सुरू झाली आहे. आता हे गिफ्ट काय, तर मी तुम्हाला सांगतो की भाजपाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आता आहेत jpnadda. jpnadda यांना दोन वेळा एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. त्यांची मुदत खरं तर संपली आहे, पण तरी त्यांना एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे आणि आता कोणत्याही क्षणी भाजप राष्ट्रीय अध्यक्ष निवडीची घोषणा करेल अशी स्थिती आहे. या आत्ताच्या सगळ्या अध्यक्ष निवडीच्या रेसमध्ये अनेक नावं आहेत, तीही मी तुम्हाला सांगतो. राजस्थानमधनं भूपेंद्र यादव यांचं एक नाव समोर आहे. ओडिसामधनं धर्मेंद्र प्रधान यांचं नाव आघाडीवर आहे. मध्य प्रदेशमधनं शिवराज सिंग चव्हाण यांचं नाव आघाडीवर आहे. तसंच अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांचं नाव आघाडीवर आहे. आंध्र भाजपच्या अध्यक्षा ज्या आहेत डी पुरंदरेश्वरी यांचं नाव एक चर्चेत आहे आणि त्याचबरोबर संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांचंही नाव चर्चेत आहे. आता यांचे नावं चर्चेत आहे, प्रत्येकाचे काही प्लस आहेत, मायनसेस आहेत. याच्यामध्ये जर आपण विचार करायचा झाला तर राजस्थान आणि मध्य प्रदेश हे खरं तर भाजपाचे पारंपरिक गड आहेत, त्यामुळे शिवराज सिंग चव्हाण आणि भूपेंद्र यादव यांचं नाव आघाडीवर असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. पण शिवराज सिंग चव्हाणांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर अत्यंत राजकारणातला मोठा अनुभव, जवळपास पंधरा वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. हे जरी सगळं असलं तरी त्यांचं वय हा त्यांच्या बाजूनं नाही, त्यामुळे कदाचित हे नाव मागे पडू शकतं अशी देखील एक स्थिती आहे. आत्ता आघाडीवर नाव आहे ते म्हणजे धर्मेंद्र प्रधान यांचं. ते का, तर ते ओडिसाचे आहेत आणि भाजपाचे जे वरिष्ठ आहेत, भाजपाचे म्हणजे narendramodi असतील, amitshah असतील, यांना असं वाटतंय की धर्मेंद्र प्रधान जे आहेत ते ओडिसाला एक मोठं प्रतिनिधित्व देऊ शकतात. त्यामुळे आत्ता जे नाव आघाडीवर आहे ते धर्मेंद्र प्रधानांचं आहे. त्याच्याबरोबर निर्मला सीतारमण आणि डी पुरंदरेश्वरी यांचा जर आपण विचार केला तर त्यांचीही नावं चर्चेत का आहेत, तर एकतर दक्षिण भारतीय प्रतिमा म्हणून त्यांचं नाव चर्चेत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या महिला असणं हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे या रेसमध्ये त्यांचंही नाव आत्ता सध्या पुढे आहे. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आता एक नाव हे जोरदार समोर येत आहे भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी, म्हणजे ते त्याचे प्रबळ दावेदार ठरू शकतात अशी चर्चा गेल्या दोन दिवसापासून सुरू आहे आणि ते नाव म्हणजे devendrafadnavis. आणि तुम्हाला हेही सांगतो की भाजप ऐनवेळी एखादं असं नाव म्हणजे जे रेसमधली नावं आहेत त्याच्यापेक्षा एखादं वेगळं नाव देणं आणि धक्का तंत्राचा वापर करण्यामध्ये भाजप एक नंबर आहे. आपल्याला माहिती आहे दोन हजार नऊ मध्ये सुद्धा राजनाथ सिंग हे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि त्यांची जेव्हा कालमर्यादा संपली तेव्हा भाज भाजपाने धक्का तंत्राचा वापर करत कोणाला अध्यक्ष केलं तर नितीन गडकरी यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं. आता नितीन गडकरी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अत्यंत जवळचे, त्यातून राजकीय अनुभव दांडगा, त्यांचा राजकीय प्रवास मोठा आहे आणि त्यामुळे हे नाव दिलं गेलं. आता एक लक्षात घ्या, राष्ट्रीय अध्यक्षाच्या नेमणुकीमध्ये केवळ भाजप किंवा भाजपाचे वरिष्ठ म्हणजे narendramodi, amitshah हे केवळ दोघंच या बाबतीमध्ये ठरवतील असं नसतं, तर याच्याबरोबर जे नागपूरमधला संघ आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, यांची भूमिका सुद्धा ही नाव हे नाव ठरवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची असते. याचं कारण असं आहे, कारण आर एस एस आणि भाजप यांच्यामधला देखील जो एक समन्वय आहे तो राष्ट्रीय अध्यक्षाला साधायचा असतो आणि त्यामुळे तो संघाच्याही जवळचा असला पाहिजे, त्याचा संघाबरोबरचा संवाद हा चांगला असला पाहिजे आणि त्याचबरोबर राजकीय अनुभव, ती सगळी म्हणजे पंतप्रधान, गृहमंत्री यांच्या जवळचं ते नाव असलं पाहिजे, अशी देखील एक त्याची कसरत किंवा तो एक बॅलन्स साधला जातो. आणि आता त्यामुळे जे नाव समोर येतंय ते म्हणजे devendrafadnavis आणि आता त्यांचं नाव अत्यंत प्रबळ दावेदार अशा अर्थाने ती चर्चा होतीये. याला कारणं सुद्धा आपल्याला माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांचा दोन हजार चौदा पासूनचा आपण प्रवास बघतोच आहोत, परंतु एक राजकीय पार्श्वभूमी असलेलं, त्यातून कमी वयामध्ये महापौर ते झाले, त्याचप्रमाणे कमी वयामध्ये ते मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचा राजकीय प्रवास हा महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. आणि त्यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताचं मराठा आंदोलन जे आहे ते ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी हाताळलं ते बघता, त्यांची ती नीती बघता, त्यांचं ते कसब बघता असं चर्चा होतीये की आता राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी devendrafadnavis यांचं नाव हे पंतप्रधान narendramodi हे सुद्धा उचलून धरतील. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल तर बोलायलाच नको, कारण devendrafadnavis हे मुळातच आर एस एसच्या मुशीतनं वर आलेले आहेत, ते स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राहिलेले आहेत. त्यामुळे अत्यंत संघाच्या जवळचं नाव, त्यातून पंतप्रधानांच्या मर्जीतले असं म्हणून जर का आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीसांसाठी ही वाट आता निश्चित सोपी आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवड निवडणूक किंवा किंवा घोषणा कधी होईल या बाबतीमध्ये थोडंसं आता आपल्याला सांगता येणार नाही, पण असं म्हणतायत की बिहार निवडणुकीच्या आधी किंवा बिहार बिहार निवडणुकीच्या नंतर कधीही राष्ट्रीय अध्यक्षपदाची घोषणा होऊ शकते. आणि त्यामुळे सध्या जे नाव चर्चेत आहे ते मी तुम्हाला सांगितलं, ते म्हणजे devendrafadnavis, आणि तेच या पदाला योग्य न्याय देऊ शकतील अशी भावना ही आर एस एसमधनं पण आहे आणि खुद्द पंतप्रधान narendramodi यांच्याही मनात आहे. आणि म्हणूनच आत्ता गणेश उत्सवाच्या काळात मराठा आंदोलन मुंबईमध्ये असताना amitshah हे देवेंद्र फडणवीसांच्या घरी बाप्पाचं दर्शन घ्यायला गेले होते. त्यावेळी दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. ती चर्चा काय झाली आहे आपल्याला माहीत नाही, पण ती का काय झाली असावी याचं कारण दुसऱ्याच दिवशी jpnadda जे आत्ताचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या घरी गेलेले होते. त्यामुळे या सगळ्या चर्चांना अधिक बळ मिळतंय आणि देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता रेसमध्ये सर्वात आघाडीवर आहे असं बोललं जात आहे. आता देवेंद्र फडणवीसांनंतर महाराष्ट्रातलं नेतृत्व कोण बघणार, कुणाची नावं समोर येत आहेत, हा भाग पुन्हा वेगळा आहे, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू शकतो. पण केंद्राकडून भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडनं देवेंद्र फडणवीसांना यावेळेला मोठं गिफ्ट मिळणार हे मात्र निश्चित. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्यासुद्धा कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.